नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. सध्या सगळीकडे एकच चर्चा चालू आहे की telegram बंद पडणार आहे का, आणि मेन तर चर्चा हीच आहे की आज रात्रीपासूनच telegram जे आहे तर ते बंद पडण्याची शक्यता आहे. तर खरंच telegram बंद पडणार आहे का? बंद पडणार असेल तर कोणती कारणं काय आहेत आणि एमपीएससीचे आपले जे विद्यार्थी आहेत तर त्यांनी काय गोष्टींची खबरदारी घेतली पाहिजे, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, विषय आहे भारतात telegram बंदीची शक्यता का व्यक्त केली जात आहे, तेच आपण जे आहे पाहणार आहोत. pavel durov नावाचे व्यक्ती आहेत, telegram चे सीईओ होते हे, आहेत ते अजून पण वाटतं. तर या हे रशियन व्यक्ती आहेत, यांना फ्रान्समध्ये अटक करण्यात आलेली आहे. हे आहेत ना दोन देशांचे नागरिक आहेत मित्रांनो. हे सध्या युएई आणि फ्रान्स. आपल्या भारतीय राज्यघटनेत कसं आहे की आपण एकच नागरिकत्व घेऊ शकतो, पण काहींच्या राज्यघटनेत तुम्ही डबल घेतलं तरी चालतं. तर हे युएई, हा आपण ते दुबई शेख बेक नाही बात का, ते लोक हे दुबईचे आणि फ्रान्स या दोघांचे नागरिक आहेत ते. त्यांनी रशियन नागरिक सोडलेले आहे, कारण की रशिया त्यांचं काही जमलं नाही ते. तर यांना फ्रान्समध्ये अटक झाली आणि यांच्यावर गंभीर आरोप जे आहे लागलेले आहेत, यांच्यावर पेक्षा यांच्या प्लॅटफॉर्मवर गंभीर आरोप लागलेले आहेत. आणि ते खरंच आहे मित्रांनो, आपण पुढे पाहणारच आहोत की ते आरोपामध्ये खरंच थोडंसं तथ्य देखील दिसतं. तर या पाव डुड्रोवला अटक केल्यानंतर telegram वर बंदीची अपेक्षा व्यक्त केली जाते, बॅन लागण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, मनी कंट्रोलने दिलेल्या माहितीनुसार खंडणी आणि जुगार या गोष्टींसाठी telegram चा वापर केला जात असल्याची शंका व्यक्त केली जाते आणि telegram ने याच्यावर काही प्रतिबंधात्मक उपाय पण नाही केले. तुम्ही देखील बघा, आता बघा की telegram ला आता ग्रुप्सवर ऍड यायला लागल्या. मग तुम्ही जे कोणताही ग्रुप बघाल तर त्याला काय तर खाली ते स्टॉक मार्केटच्या वेगवेगळ्या लिंक्स यायला लागलेले जातात आता. तर या यांचा जो आरोप आहे तर तो यांच्यावर लागलेला आहे. तसेच तुम्ही भारतात जर पाहिलं तर युपी युपीचा पेपर होता, तर तो युपीचा पेपर हा telegram वर फुटलेला होता. मग पेपर फुटीच्या घटनांमध्ये सगळ्यात जास्त वापर telegram चा केला जात होता. चाइल्ड पॉर्नोग्राफी रोखण्यासाठी यांनी काहीच प्रयत्न केले गेले नाही. तसेच खंडणीच्या घटनांसाठीच देखील सुद्धा telegram चा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात येत होता. त्यामुळे अशा गुन्हेगारी कृत्यांसाठी सर्रास वापर करण्यात येणारे telegram आता बंद होईल का अशी चर्चा सुरू झालेली आहे. तुम्हाला कळालं की त्याला अटक हेच कारण नाही मित्रांनो, कारण की telegram वर खूप आरोप लागले. तुम्ही पण बघा, तुमच्यापैकी खूप लोकांनी मूवी पाहिली असेल, पायरेटेड मूवी, ते कुठे पाहिले असेल? telegram ला. खूप सारे बघा क्लासेसचे काही कोर्सेस लीक बीक होऊन जातात, काही गोष्टी लीक होऊन जातात, काही मूवी लीक होऊन जातात. तर त्या कुठे लीक होतात? telegram वरच लिंक होतात ना. काही पीडीएफ असेल तर ती पीडीएफ कुठे लिंक होते? तर ती telegram ला जी आहे तर ती लिंक होते. ओके, तर तुम्ही बघू शकता की telegram चा वापर विविध कारणांसाठी जो आहे तर तो करण्यात येत होता. आणि भारत सरकार खरंच बंद करू शकते का हो? भारत सरकारचा एक कायदा आहे, इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार, याच्यामधील सेक्शन सिक्स्टी नाईन ए अंतर्गत भारत सरकारला ताकद देण्यात आलेली आहे संसदेकडून की तुम्ही एखादा ऍप बंद करू शकतात. म्हणून बघा टिकटॉक वगैरे बॅन झालं, चायनीज ऍप बॅन केलं, तर ते हे कलम सिक्स्टी नाईन ए वापरलेलं होतं इन्फॉर्मेशन I T act दोन हजार अंतर्गत, आणि याचाच वापर करून भारत सरकार telegram वर जे आहे तर ते बंदी देखील जे आहे तर ते लावू शकतं. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी काय करावे बघा, telegram चा खरंच आपल्याला वापर होतो. फॉर एक्झाम्पल मी स्वतःच बघा, मी एक एक असाच एक ग्रुप तयार करून ठेवलेला होता आणि मी याच्या माध्यमातून काय करायचो की ज्या ज्या telegram ग्रुप्सवर खूप चांगली माहिती यायची ना, मी ते फॉरवर्ड करून ठेवायचो तिथं, किंवा माझे डॉक्युमेंट असतील मी तिथं सेव्ह करून ठेवलेले होते. तर जर हे बंद झालं तर तुमच्या ज्या सर्व सेव्ह केलेल्या फाईल ज्या आहेत ना मित्रांनो, तर त्यांच्यावर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. म्हणून तुम्ही ज्या फाईल तुमच्या फॉरवर्ड केलेल्या आहेत, ज्या सेव्ह केलेल्या आहेत ना, त्यांना काय करा, आजच गुगल ड्राईव्हला अपलोड करून टाका. गुगल ड्राईव्ह हे सगळ्यात सेफ सिक्युअर आहे, काही प्रॉब्लेम नाही. तिथं तुमच्या सर्व फाईल डाउनलोड करून घ्या आणि गुगल ड्राईव्हला अपलोड करून टाका. गुगल ड्राईव्हला पंधरा जीबी पर्यंतच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या होत असतात. पंधरा जीबीच्या पुढे करायचं असेल तर काही नाही करायचं, नवीन नावाने नवीन ईमेल आयडी खोलायचा, त्याच नंबरने पुन्हा पंधरा जीबीचा जो आहे तर तो ऍक्सेस घेऊन टाकायचा आणि तुमच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या तुम्ही गुगल ड्राईव्हला ज्या आहेत तर ते शेअर करून ठेवा. आणि जर नाहीच बंद झालं तरी आपल्याला फायदाच आहे. पण तरी देखील गृह मंत्रालयाने telegram ची चौकशी जी आहे तर ती सुरू केलेली आहे. जर telegram च्या चौकशीमध्ये telegram दोषी आढळलं तर त्यांच्यावर शंभर टक्के बॅन लागेल. आणि जर त्यांनी भारतीय कायद्यांचं उल्लंघन केलं नसेल, भारतीय कायदा जर त्यांनी पाळला असेल तर त्यांच्यावर बॅनची शक्यता जी आहे तर ती असणार नाही, त्यांच्यावर बॅन जे आहे तर तो लागू शकत नाही. पण तरीही तुमच्या सेफ साईडसाठी तुमच्या ज्या काही सेव्ह केलेल्या नोट्स असतील तर त्या तुम्ही गुगल ड्राईव्ह वगैरेला जे आहे तर ते सेव्ह करून ठेवा. आता जे लोक आपल्या इन्फिनिटी सोबत जोडले गेलेले आहेत तर तुम्ही विविध माध्यमातून इन्फिनिटीच्या telegram चॅनल सोबत जोडले गेलेले आहेत, काही इंजिनिअरिंगचे असतील, एमपीएससीचे असतील, या सर्वांसाठीच आपण व्हॉट्सअप या प्लॅटफॉर्मवर जे आहे तर ते व्हॉट्सअप चॅनल सुरू केलेले आहे. जसं की जे एमपीएससी सिव्हिल इंजिनिअरिंगचे असतील त्यांच्यासाठी इन्फिनिटी एमपीएससी सिव्हिल, आणि हे जे सर्व आपले जवळपास अकरा एक व्हॉट्सअप चॅनल आपण आज ओपन केलेले आहेत, तर या सर्वांची लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. म्हणून तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्ही त्या परीक्षेच्या संदर्भातलं telegram चॅनल आपलं जॉईन करून ठेवा, ज्याच्यामध्ये तुम्हाला अपडेट्स, नोट्स, पीडीएफ, व्हिडिओची लिंक, काही गोष्टी असतील महत्वाच्या तर त्या सर्व गोष्टी तुमच्या सोबत ज्या आहेत तर ते शेअर करता आल्या पाहिजे. आणि telegram जर नाहीच बंद झालं तर आपलं telegram चॅनल अजूनही जे आहे तर ते चालूच आहे. पण जर telegram वर बॅन लागला, telegram सापडलंच दोषी, तर त्यावेळी बॅकअप म्हणून आपण हे सर्व व्हॉट्सअप चॅनल जे आहेत तर ते तयार करून ठेवलेले आहेत. तुम्ही हे सर्व चॅनल्स आपले जॉईन करा. आरटीओ ची मुलं असतील त्यांनी आरटीओ एमव्हीआय एक्झाम हे चॅनल जॉईन करा.
एटीपी वाल्यांनी हे जॉईन करा. J E civil, educational A E and J E, electrical exam, Infinity Spardha Pariksha Academy हे एक चॅनल आहे, स्पर्धा I S academy, police भरतींसाठी, banking, S S C आणि टीईटी या सर्वांसाठी आपले जे आहेत तर ते व्हॉट्सअप चॅनल्स आपण तयार केलेले आहेत. व्हॉट्सअप चॅनलचा एक बेनिफिट असतो मित्रांनो, त्याच्यामध्ये जर तुम्ही जॉईन झाले, इव्हन तो आम्हाला सुद्धा कळत नाही की कोणता विद्यार्थी जॉईन झालेला आहे आणि काय नंबर आहे त्याचा. म्हणून ज्या मुली वगैरे असतील काहींना वाटतं की माझा नंबर शेअर होऊ शकतो किंवा काही मुलांना वाटतं की मला माझा नंबर शेअरच करायचा नाही अकॅडमी वाल्यांशी किंवा कोणाशी, तर तुम्ही घाबरू नका की व्हॉट्सअपला कोणाचा नंबर शेअर होत नाही, इव्हन दो नाव सुद्धा तिथे जे आहे तर ते कळत नाही कोणाचं. म्हणून तुम्ही जे आहे तुमच्या प्रायव्हसी संदर्भात जर कन्सर्न असाल तर व्हॉट्सअप हे बेस्ट आहे की तिथं तुमची प्रायव्हसी पण हर्ट होणार नाही आणि तुम्हाला पाहिजे असलेल्या अपडेट जे आहे तर त्या देखील मिळून जातील. तर ह्या सर्वांची लिंक जे आहे ना मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तर त्याच्यावरून डायरेक्टली तुम्ही जे आहे तर ते जॉईन करून घ्या. आणि खूप साऱ्या मुलांनी व्हॉट्सअप पासून दुरावा ठेवलेला होता, तर त्यांना आता व्हॉट्सअपची पण युती जी आहे तर ती करावी लागणार आहे. तर ती व्हॉट्सअपची तुम्ही युती करून टाका आणि आपले व्हॉट्सअप चॅनल जे आहे तर ते जॉईन करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.